तयार केला, आपला तिरंगा ध्वज बनवलेला आहे. या ध्वज आपल्याला बनवताना मेहनत करावी लागली, खूप मेहनत करावी लागली, तेव्हा जाऊन आपला तिरंगा ध्वज बनला. कागद वेगवेगळे आहेत, साईज वेगवेगळी दिसते, परंतु या ठिकाणी जो झेंडा बनवला आपल्या देशाचा, तो झेंडा जो आहे तो सगळ्यांचा एक सारखा आहे, तिरंगा. सगळ्यांनी वरच्या साईडला आपला केशरी रंग, मध्ये पांढरा रंग आणि खाली हिरवा रंग घेतलेला. ही आहे आपल्या देशाच्या तिरंग्याची शान. हा तिरंगा आपल्या सगळ्यांना आवडतो आणि या तिरंग्यासाठी आपल्या देशातल्या मोठमोठ्या स्वातंत्र्य सैनिकांनी, मोठमोठ्या लोकांनी काय केलंय? बलिदान दिलंय. आपल्या देशाचं नाव, तिरंग्याचं नाव मोठं होण्यासाठी. आता आपली जबाबदारी काय आहे? या तिरंग्याचं नाव आणखीन मोठं करायचं. पण तिरंगाचं नाव असंच मोठं होत नाही, त्याच्यासाठी मेहनत करावी लागते. लहान लहान मुलांना दगड उचलावे लागतात, शेतात काम करावं लागतं. असं काही नाहीये. लहान मुलांनी फक्त तीन कामं करायचे, तीन पण नाही, मी तर म्हणतो दोनच कामं करायचे. कोणते दोन काम करायचे? सगळ्यात एक, आपल्या आई आणि वडिलांचं, आपल्या मोठ्यांचं ऐकायचं, आणि दोन, आपल्या शिक्षकांचं ऐकायचं. हे दोन काम केले की बरोबर आपल्या देशाचं नाव मोठं होतं. साठी आपण आई वडिलांचं आणि शिक्षकांचं ऐकलं पाहिजे, तर आपल्या देशाचं नाव मोठं होणार आहे. फक्त आपल्या मनामध्ये आणि आपल्या डोक्यामध्ये आपल्या देशासाठी काय पाहिजे? प्रेम पाहिजे, भक्ती पाहिजे, देशभक्ती पाहिजे, देशप्रेम पाहिजे. तर तुमच्या सगळ्यांमध्ये ते आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो आणि देशासाठी या ठिकाणी काही घोषणा देतो. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की. अरे हात वर गेला पाहिजे. भारत माता की. वंदे वंदे. धन्यवाद. येऊ का?